नमस्कार मित्रांनो, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. आजचा विषय फार महत्त्वाचा आहे. घरकुल योजनेचा पहिला किंवा किती हप्ते आपल्याला आले तेही आपल्या मोबाईलवर संपूर्ण माहिती कशी पाहावी, कोणती वेबसाईट आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला आता कोण्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले आहेत. आता आपण दिलेल्या अकाउंटमध्ये पैसे जमा होऊ शकतात आणि दुसऱ्या पण अकाउंटमध्ये पैसे जमा होऊ शकतात. त्याच्यासाठी आपल्याला त्याचं स्टेटस चेक करत राहणं हे आपल्याला आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर त्याच्यासाठीच आमच्या संपूर्ण संपूर्ण आमच्या सबस्क्रायबरसाठी हा आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचे जर घरकुल आला असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणारा आहे. का? कारण तुम्हाला त्याचं स्टेटस चेक करायला येणार आहे, त्याची प्रोफाईल चेक करायला येणार आहे, त्याच्या वेबसाईट, त्याची संपूर्ण माहिती पुढे घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर सर्वात प्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे आमच्या संपूर्ण सबस्क्रायबर्ससाठी आणि शेतकऱ्यांसाठी. तुम्हाला जर घरकुल योजनेचा लाभ मिळाला असेल किंवा मिळणारा असेल, किती हप्ते मिळाले आहेत व ते कोण्या अकाउंटमध्ये आले आहेत, किती तारखेला आले आहेत, त्याची संपूर्ण माहिती आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला हप्ते किती आलेले आहेत व किती तारखेला आलेले आहेत त्याची संपूर्ण माहिती पुढीलप्रमाणे घेऊया. चला, आपल्या मोबाईलच्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास योजनेचा हप्ता पडला की नाही स्टेटस चेक करूया. चला पाहूया. सर्वात प्रथम क्रोम ब्राउझरवर यायचं आहे मित्रांनो. क्रोम ब्राउझरवर आल्याच्या नंतर या ठिकाणी बघा, P M A Y G dot I N C I N या वेबसाईटवर आल्याच्या नंतर डॅशबोर्ड असा दिसेल. या ठिकाणी पहा मित्रांनो, संपूर्ण माहिती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. थ्री डॉटला डेस्कटॉप साईट करायचं आहे आपल्याला. या ठिकाणी क्लिक करायचं आहे. डेस्कटॉप साईटला क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी पहा मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन आहेत बरेच. आपल्याला पाच नंबरचं स्टेक होल्डर या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्याच्या नंतर I A Y P M beneficiary या ठिक याच्यावर क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक करायचं नंतर आपला जे रजिस्ट्रेशन नंबर निघतो मित्रांनो, घरकुलासाठी एक नंबर रिलीज होतो, ते नंबर आपल्याला पाहिजे आपल्याकडे सध्या. त्याचं स्टेटस चेक करण्यासाठी तो नंबर लागतो. तो नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे.
सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. तो नंबर टाकून, तो नंबर टाकलेला आहे, या ठिकाणी सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर पहा प्रोफाईल, प्रोफाईलमधली संपूर्ण माहिती अशा प्रकारे दिसून जाईल मित्रांनो. संपूर्ण माहिती डिटेल, आपलं बेनिफिशरी नेम, संपूर्ण डिटेल या ठिकाणी खालीलप्रमाणे आहे. कोण्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले, कितवा हप्ता पडला मिळाला आपल्याला, याची संपूर्ण माहिती, किती तारखेला हप्ता मिळालेला आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पहा, एकवीस बावीस करता पंधरा हजार रुपयाचा हप्ता मिळालेला आहे आणि तो डायरेक्ट बेनिफिशरी अकाउंटमध्ये गे ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. आधार बेस पेमेंट झालेला आहे. याची संपूर्ण माहिती आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. आता नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी, शेतकरी मित्रांसाठी आणि आमच्या संपूर्ण जनतेसाठी मी प्रयत्नशील आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.